सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
एकीकडे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पूर्वतयारी सुरू असताना दुसरीकडे शिरपूर तालुक्यातील थाळनेर येथील चौघा पोलीस कर्मचाऱ्यांना 2 लाख रुपयांची लाच स्वीकारल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. थाळनेर येथे अंमली पदार्थ विरोधी कायद्यान्वये दाखल झालेल्या गुन्ह्यातील तक्रारदाराच्या वडिलांना अटक न करण्यासाठी थाळनेरच्या 4 पोलिसांनी 3000 रुपयांची लाच मागणी केली होती. त्यानुसार शिरपूरमधील करवंद नाका या ठिकाणी पोलीस कॉन्स्टेबल मुकेश पावरा याला लाच स्वीकारत असताना रंगेहात पकडण्यात आले. दरम्यान एसीबी पथकाचा सुगावा लागल्याने इतर संशयित आरोपी फरार झाले. मात्र पोलिसांनी तातडीने चौकशी करत या प्रकरणी भूषण रामोळे, धनराज मालचे, किरण सोनवणे या फरार तिघांनाही ताब्यात घेतलंय. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या या कारवाईमुळे सर्वत्र खळबळ माजली आहे. दरम्यान रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद करण्याचं काम सुरू होतं. पुढील तपास सुरू आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.